तासगाव नगरपालिका निवडणूक बहुरंगी होण्याची चिन्हे दिसत असून तालुक्यातील प्रमुख नेते व पक्ष यांनी मुलाखतीदरम्यान सर्वच इच्छुक उमेदवारांना कामाला लागा असे सांगितल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. परंतु प्रत्येक इच्छुक उमेदवाराला हीच गोष्ट सांगितल्याने प्रत्येक प्रभागामध्ये इच्छुकांची संख्या जास्त आहे. त्यामुळे पक्षातर्फे कोणाला संधी मिळणार याबाबत संभ्रमावस्था आहे. नगराध्यक्ष पदासह प्रत्येक प्रभागात इच्छुक व उमेदवारांची संख्या मोठी असल्याने बहुतेक ठिकाणी बहुरंगी लढत होणार आहे. तसेच सदर निवडणुकीबाबत तालुक्यातील नेत्यांमध्ये समेटाची बोलणी सुरू असल्याची कुजबूज सुरू असल्याने इच्छुक उमेदवार व कार्यकर्तेही गोंधळलेल्या मनस्थितीत आहेत. पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवायचे झाल्यास कोणाला एबी फॉर्म मिळणार व कोणाला डावलले जाणार याबाबतही आता जोरदार चर्चा सुरू आहेत. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.